तुम्ही यांना विचारा मराठी येते का? जाऊ म्हणता शिकून या, आम्हाला गरज नाही, हिंदीतच बोला. ही प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये या उपऱ्यांची आरेरावी आहे आणि ह्यांना वाटतंय की महाराष्ट्रांना आनंद दिलाय, काही करा. शासनाला लाज वाटली पाहिजे, तुम्ही कशा माणसांना कामावर घेताय ते.
हे दृश्य आहे bank of maharashtra मधलं. सध्या हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. इथे आलेल्या ग्राहकांना या परप्रांतीय कॅशियरकडून जा हिंदीत बोला, इथं मराठी चालणार नाही अशी मनमानी केली जाते. बँकमधील बहुतांश ग्राहक हे मराठी असून त्यांना हिंदी येत नाही, मात्र या कॅशियरकडून हिंदी शिकून या मग या असा त्यांचा अपमान केला जातोय. एका मराठी तरुणानं हा संपूर्ण प्रकार उघडकीस आणला. बँकेच्या नावात महाराष्ट्र, बाकी महाराष्ट्राच्या मराठीचा काही एक गंध नाहीये. बँकेमार्फत सेवा द्यायला महाराष्ट्रात शाखा उघडून बसलेत, पण ग्राहकांनाच हिंदी बोलायला सांगणार. या उपऱ्यांना महाराष्ट्रात नोकऱ्या मिळतात तरी कशा, अशा शब्दात आपला संताप व्यक्त केलाय. नेमकं काय घडलंय तुम्हीच पहा.
हो इकडे हो अधिकारी आहेत, ह्यांना इथली जनता आहे, स्थानिक जनता, नव्वद टक्के जनता ही इथली वयस्कर आहे, बऱ्यापैकी त्यांना अडाणी म्हणता येईल, त्यांना हिंदी बोलता येत नाही आणि ह्यांची कायमची जबरदस्ती आहे की आमच्यासोबत हिंदीमध्ये बोला.
साहेब, स्टाफला माणूसच एक आहे.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही बँक आहे, ही सेवेकरी बँक आहे, यांनी आपल्याला सेवा दिली पाहिजे. केंद्र सरकारचा नियम आहे त्रिभाषा सूत्र, त्याप्रमाणे स्थानिक भाषा प्रथम, मराठी प्रथम, त्यानंतर पर्यायी भाषा म्हणून इंग्रजी किंवा हिंदी. मराठीत सेवा मिळणे हा आपला अधिकार आहे. या सर्व गोरगरीब जनता, या आपल्या खेडेपाड्यातील बायका, ह्यांची मुलं बाळा मुंबईला आहेत, काही अडीअडचणी आहेत म्हणून बँकेमध्ये येतात, तर ह्या व्यक्तीला या ठिकाणी मराठी शिकणं बंधनकारक आहे. ह्यांना मराठी काय येत नाही, मग यांची नेमणूक इथं कोणी केली? सहा महिन्यामध्ये तुम्हाला मराठी शिकायचं असतं. अनेक वर्ष हे लोक या ठिकाणी नोकऱ्या करतात, परंतु यांना मराठी येत नाही. मग या आमच्या भोळ्या भोळ्या जनतेने जायचं कुठं? तुम्ही यांना विचारा मराठी येते का? जाऊ म्हणता शिकून या, आम्हाला गरज नाही, हिंदीतच बोला. ही प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये या उपऱ्यांची आरेरावी आहे आणि ह्यांना वाटतंय की महाराष्ट्रांना आनंद दिलाय, काही करा. शासनाला लाज वाटली पाहिजे, तुम्ही कशा माणसांना कामावर घेताय ते.
हो, आपण अडाणी. आता यांनी समजून सांगितलं पाहिजे का नाही आपल्याशी? आता काल ही मुदत संपल्या म्हणून आता कालच्यानं मी येते, मुदत संपल्या म्हणून मला येत ना.
बरोबर, तुमचं काय काम आहे?
तुम्हाला या घडलेल्या प्रकाराबाबत काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा.